पुणे जिल्ह्यात बिबट मानव संघर्ष थांबता थांबेना, भय काही संपेत नाही. आज एका शेतात शेतमजूर महिला काम करीत असताना भर दिवसा शेताच्या विहिरीजवळच बिबट्या ठाण मांडून बसला होता. जुन्नर तालुक्यातील खामगाव येथील ही घटना आहे. तर आंबेगाव तालुक्यात आंबेगाव तालुक्यातील अवसरी खुर्द या गावात कवडीमळा या परिसरात एका बंगल्याच्या आवारात बिबट्याच्या फॅमिलीनेच एंट्री केली. संचार करून त्या बंगल्याच्या आवारामध्ये फेरफटका मारला. बंगल्याच्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यात ही घटना कैद झाली आहे. पहाटे तीनच्या सुमारास बिबट फॅमिलीने या बंगल्याच्या आवारात संचार केला असल्याची घटना सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये एक नव्हे एक दोन तीन बिबटे संचार करताना दिसून येत आहेत. यावरून बिबट आणि माणूस संघर्ष थांबता थांबेना, भय काही इथले संपत नाही.
एक, हा दोन, तीन, हा परत वरती आलाय. तीन वाघ आहेत. कॅमेरा पुढे लावायला लागणार बरं रस्त्याला.
अरे का कुठं वाघ आहे?
अहो, खालच्या बांधाला कामट करायच्या माहितीये का?
खालच्या बांधाला आहे मग तो इकडे काय?
काय बोलायचं तुम्ही?
हा?
आम्ही दोघंच माग.
कुठे आहे वाघ?
त्या काय ते- तो खांबळा आहे का?
हा.
त्या खांबळ्याच्या तिथं.
विहिरीपाशी विहिरीपाशी लय मोठ्या डरकाळी फोडली.
विहिरीत.
तुम्ही नाही.